नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपली सरळ सेवेची सिरीजमधील इतिहास या टॉपिकवरील पुढचं लेक्चर बघत आहोत. बघा, आत्ताची जी वेळ आहे, ज्या टायमाला मी लेक्चर रेकॉर्ड करत आहे ती वेळ आहे रात्रीची आणि लाईट गेलेली आहे आणि बाहेर खूप जोरात पाऊस पडत आहे. ठीक आहे, मी जो उजेड पाडला आहे इथे तो लॅम्प लावलेला आहे आणि त्याच्यात मी रेकॉर्डिंग करत आहे. बाहेरचा आवाज तुम्हाला येत असेल, धो धो पाऊस चालू आहे. आणि हा व्हिडिओ जेव्हा तुमच्याकडे येईल तो दुसऱ्या दिवशी येणार आहे. का? कारण मला दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुमचे व्हिडिओ प्रसारित होतील त्या दिवशी मी असणार आहे बाहेरगावी. तर मग याच्यात तुमच्या अभ्यासात खंड नको पडायला म्हणून मी आधी रेकॉर्डिंग करून ठेवते, तुमचे व्हिडिओ शेड्यूल करून ठेवते. ठीक आहे, पण तुम्हाला थोडंसं आवाजाची ॲडजस्टमेंट करावी लागेल कारण बाहेर मुसळधार पाऊस चालू आहे आणि इवन इथे लाईटही गेलेली आहे. ठीक आहे, आणि मी जर आत्ता रेकॉर्ड नाही केले तर मग उद्याचे रेकॉर्डिंग मिळणारच नाही. मी उद्या बाहेरगावी आहे माझ्या काही कामानिमित्त. ठीक आहे, तर मग तेवढं तुम्ही ॲडजस्ट करा. बघा, पहिला प्रश्न, भरतमुनींनी लिहिलेला डॅश डॅश हा गायन, वादन, नर्तन, नाट्य या कलांचा सविस्तर उहापोह करणारा सर्वाधिक प्राचीन ग्रंथ समजला जातो. तर नाट्यशास्त्र हा ग्रंथ. भारतीय शास्त्रीय संगीताच्या डॅश डॅश या दोन प्रमुख शाखा आहेत. कोणतं? तर हिंदुस्थानी संगीत आणि कर्नाटकी संगीत. पुण्यात प्रतिवर्षी डॅश डॅश संगीत महोत्सव साजरा होतो. तर सवाई गंधर्व हा महोत्सव साजरा होतो. विजापूरचा सुलतान इब्राहिम आदिलशहा दुसरा याने डॅश डॅश हा संगीतशास्त्राशी संबंधित ग्रंथ लिहिला. तो कोणता? किताब ए नवरस हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, विजापूरचा सुलतान इब्राहिम आदिलशहा दुसरा याने किताब ए नवरस हा संगीतशास्त्राशी संबंधित ग्रंथ लिहिला. पाश्चात्य संगीताचा भारतीय संगीताशी मेळ घालून नवीन शैली विकसित करणाऱ्या कलाकारात डॅश डॅश यांचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागेल. तर उदय शंकर. ठीक आहे, उदय शंकर काय म्हणून ओळखले जातात? तर पाश्चात्य संगीताचा भारतीय संगीताशी मेळ घालून नवीन शैली विकसित करणाऱ्या कलाकारांत त्यांचं नाव घेतलं जातं. ठीक आहे, पुढे बघा, भारतातील बेंगॉल गॅझेट हे पहिले वर्तमानपत्र, इंग्रजी वर्तमानपत्र डॅश डॅश यांनी सुरू केले. तर जेम्स ऑगस्ट हिक्की यांनी सुरू केले. दूरदर्शन हे डॅश डॅश माध्यम आहे. तर दृकश्राव्य माध्यम आहे. दृक म्हणजे दिसणे आणि श्राव्य म्हणजे ऐकणे. ठीक आहे, म्हणजे दृकश्राव्य माध्यम. पुढे बघा, डॅश डॅश हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होय. तर दर्पण. तर 6 जानेवारी 1832 रोजी दर्पणची सुरुवात झाली, मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र. ठीक आहे, आणि मग त्यामुळे तो दिवस 6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन किंवा महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. 1832ला चालू झालं दर्पण, 1840ला संपलं. संपलं म्हणजे त्याचं लाईफ तेवढं होतं. 1832ला ते संपुष्टात आलं आणि 1840पासून काय चालू झालं? तर दिग्दर्शन हे बाळशास्त्री जांभेकरांचं नियतकालिक सुरू झालं. ठीक आहे. तर पुढे बघा पुढचा प्रश्न, 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो, तर पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. प्रभाकर या वर्तमानपत्रातून डॅश डॅश यांची समाज प्रबोधनपर शतपत्रे प्रसिद्ध झाली. तर काय? लोकहितवादी यांची. प्रभाकर वर्तमानपत्रातून लोकहितवादी यांची समाज प्रबोधनपर शतपत्रे प्रसिद्ध झाली. मराठी वर्तमानपत्रात पहिले चित्र छापण्याचा मान डॅश डॅश या वृत्तपत्राकडे जातो, ज्ञानोदय या वृत्तपत्राकडे जातो. ठीक आहे. दीनबंधू हे वृत्तपत्र सुरू करणारे कृष्णराव भालेकर हे डॅश डॅश यांचे सहकारी होते, तर महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी होते. लक्षात ठेवा, दीनबंधू वृत्तपत्र कोणी सुरू केलं? कृष्णराव भालेकर यांनी. आणि ते कोणाचे सहकारी होते? तर महात्मा ज्योतिराव फुले यांचे सहकारी होते. आगरकर व लोकमान्य टिळक यांनी डॅश डॅश ही वृत्तपत्रे सुरू केली, तर कोणती? केसरी व मराठा. आता केसरी होतं मराठीत आणि मराठा होतं इंग्लिशमध्ये, हे नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, 21व्या शतकात डॅश डॅश लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत आहे, तर कोणतं? वृत्तपत्रे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून भूमिका बजावत आहे. ठीक आहे. पुढे बघा, मराठी भाषेतील डॅश डॅश हे पहिले नियतकालिक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले, तर कोणते? दिग्दर्शन, जे कधी 1840ला सुरू झालं. हां, पुढे बघा, स्वातंत्र्यपूर्व काळात 1924 मध्ये भारतात प्रथम डॅश डॅश येथे खाजगी रेडिओ केंद्र सुरू झाले, तर मद्रास चेन्नई येथे. ठीक आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात 1924 मध्ये भारतात प्रथम खाजगी रेडिओ केंद्र सुरू कुठे झाले? मद्रास चेन्नई येथे. पुढे बघा, भारतात 23 जुलै 1927 रोजी डॅश डॅश रेडिओ केंद्रावरून पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन प्रसारित झाले, तर कोणते? कुठून? मुंबई येथून. 23 जुलै 1927 रोजी रेडिओ केंद्रावरून पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन प्रसारित झाले. कोणत्या रेडिओ केंद्रावरून? मुंबई रेडिओ केंद्रावरून. पुढे बघा, 15 सप्टेंबर हे जे सलग 3 प्रश्न आहे ना, हे महत्त्वाचे आहेत, नीट लक्षात ठेवा. पहिलं काय बघितलं आपण? 1927 मुंबई रेडिओ केंद्रावरून पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन प्रसारित झाले. ठीक आहे. पुढचा प्रश्न काय आहे? 15 सप्टेंबर 1959 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी डॅश डॅश दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले, तर दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. ठीक आहे. 15 सप्टेंबर 1959 स्वातंत्र्यानंतर. ठीक आहे, साल लक्षात ठेवा 59.
59, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. ठीक आहे. पुढे बघा, ॲडॉल्फ हिटलरच्या हस्तलिखित रोजनिशा डॅश डॅश या साप्ताहिकाने छापल्या, परंतु त्या रोजनिशा खोट्या निघाल्या. ठीक आहे. तर कोणतं साप्ताहिक होतं? तर स्टर्न हे साप्ताहिक होतं. ठीक आहे. ॲडॉल्फ हिटलरच्या हस्तलिखित रोजनिशा स्टर्न या साप्ताहिकाने छापल्या, परंतु त्या रोजनिशा खोट्या निघाल्या. ठीक आहे. आकाशवाणी भारत सरकारच्या डॅश डॅश खात्याच्या अंतर्गत येते. तर माहिती व प्रसारण मंत्रालय खात्याच्या अंतर्गत येते. ठीक आहे. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार डॅश डॅश यांना मानतात. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला मानलं जातं? तर संत नामदेव यांना. ठीक आहे. बाबूराव पेंटर यांनी डॅश डॅश हा चित्रपट काढला, तर सैरंध्री हा चित्रपट. 18व्या शतकात डॅश डॅश यांनी दशावतारी खेळ दाखवणारा फड स्थापन करून तो महाराष्ट्रभर नेला. तर श्यामजी नाईक काळे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, श्यामजी नाईक काळे दशावतारी खेळ त्यांनी फड स्थापन केला आणि तो महाराष्ट्रभर नेला. ते कोण? श्यामजी नाईक काळे. पुढे बघा, परंपरेनुसार कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक कोण होते? तर नारद मुनी. ठीक आहे. पुढे बघा, शिवरायांच्या काळात डॅश डॅश या कवीने रचलेला अफजल खान वधाविषयीचा पोवाडा प्रसिद्ध आहे. शिवरायांच्या काळात डॅश डॅश या कवीने रचलेला अफजल खान वधाविषयीचा पोवाडा प्रसिद्ध आहे. तर अज्ञानदास या कवीने लिहिलेला. हां बघा, शिवरायांच्या काळात अज्ञानदास या कवीने रचलेला अफजल खान वधाविषयीचा पोवाडा प्रसिद्ध आहे. कर्नाटकात ज्या संतांच्या रचना भजनात गायल्या जातात त्यात डॅश डॅश यांचा समावेश होत नाही. तर सूरदास यांचा समावेश होत नाही, सूरदास यांचा. ठीक आहे. वारकरी संप्रदायाचे नामस्मरणाचा प्रकार म्हणून डॅश डॅश वैभव प्राप्त करून दिले. वारकरी संप्रदायाने नामस्मरणाचा प्रकार म्हणून भजनास वैभव प्राप्त करून दिले. ठीक आहे. तुळशीदासाने रचलेला डॅश डॅश लढाईचा पोवाडा प्रसिद्ध आहे. तर सिंहगडाच्या लढाईचा पोवाडा प्रसिद्ध आहे. ठीक आहे. तुळशीदासाने रचलेला सिंहगडाच्या लढाईचा पोवाडा प्रसिद्ध आहे. कसं लक्षात ठेवणार? आता सिंहगडावरून सिंह लक्षात ठेवा, सिंहगडची लढाई लक्षात राहील, म्हणजे सिंह लक्षात ठेवा. आणि तुळशीदासावरून आपली तुळशीची माळ असते ना, ते लक्षात ठेवा. मग सिंहाच्या गळ्यात तुळशीची माळ असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. तुळशीदासाने सिंहगडच्या लढाईचा पोवाडा प्रसिद्ध केला. ठीक आहे, पुढे बघा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात आपल्या पोवाड्यांनी गाजलेल्या शाहिरात डॅश डॅश या शाहिराचा समावेश होत नाही. तर कोणाचा? पठ्ठे बापूराव. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात आपल्या पोवाड्यांनी गाजलेल्या शाहिरात डॅश डॅश या शाहिराचा समावेश होत नाही म्हणतायत ते, तर पठ्ठे बापूराव. मराठी रंगभूमीचे जनक म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते, तर विष्णुदास भावे यांना. तर बघा, मराठी रंगभूमी दिन यांच्याच नावाने साजरा केला जातो, ती माहिती आपण जरा बघून घेऊ. तर बघा, मराठी रंगभूमी दिन 5 नोव्हेंबरला साजरा केला जातो. हा दिवस मराठी रंगभूमीचे जनक मानले जाणारे विष्णुदास भावे यांनी 1843 साली सीता स्वयंवर या नाटकाचा पहिला प्रयोग सांगलीत केला. प्रयोग सांगलीत केला, त्या दिवशीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ठीक आहे, 5 नोव्हेंबरला 1843 साली सीता स्वयंवर नाटकाचा पहिला प्रयोग सांगलीत केला, त्या दिवशीच्या स्मरणार्थ 5 नोव्हेंबर हा मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, मराठी रंगभूमी दिनाचा इतिहास: जनक विष्णुदास भावे, पहिला प्रयोग सीता स्वयंवर नाटकाचा पहिला प्रयोग सांगलीत 5 नोव्हेंबर 1843 रोजी झाला. स्मरण: विष्णुदास भावे यांच्या कार्याचे स्मरणार्थ आणि मराठी रंगभूमीच्या विकासाचे प्रतीक म्हणून हा दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. 1961 साली डॅश डॅश यांनी लिहिलेल्या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवी परंपरा सुरू झाली. तर काय? विनायक जनार्दन कीर्तने. 1861 साली विनायक जनार्दन कीर्तने यांनी लिहिलेल्या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवी परंपरा सुरू झाली. ठीक आहे, हा प्रश्न पण महत्त्वाचा आहे आणि वेगळा पण आहे, नीट लक्षात ठेवा. 1861 साली विनायक जनार्दन कीर्तने यांनी लिहिलेल्या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवी परंपरा सुरू झाली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. मी मुद्दामून छोटे छोटे व्हिडिओ आणती आहे, कारण याच्यातली जी इन्फॉर्मेशन आहे ही थोडीशी लक्षात ठेवायला जड जाऊ शकते, हे मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. ठीक आहे, जेव्हा पुन्हा हलके फुलके प्रश्न चालू होतील तेव्हा मी पुन्हा लेंथ वाढवते. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.